नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला राजमा मसाला करून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने ही राजम्याची भाजी होते. तर त्यासाठी मी इथे तीन वाट्या राजमा दोन तीन वेळा धुतला आणि रात्रभर भिजत ठेवला होता. तर हा राजमा मी आता उकडून घेतलेला आहे. तर उकडायचा कसा ते पण आपण पुढे पाहणारच आहोत. तर इथे राजमा उकडून घेतला आहे. दोन मोठे कांदे मिक्सरला बारीक करून घेतलेत, दोन टोमॅटो बारीक करून घेतलेत, कोथिंबीर आणि इथे अख्ख्या मसाल्यांमध्ये तमालपत्र, दोन हिरवी वेलची, पाच सहा मिरं, दोन तीन लवंग आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, कसुरी मेथी, इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, अगदी पाव चमच्यापेक्षा थोडी कमी आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, धणा पावडर, लाल तिखट, हिंग, हळद आणि जिरं. सर्वात आधी आपल्याला जो हा राजमा भिजवून घेतला होता रात्रभर, तो आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचा आहे. तर आता राजमा शिजायला थोडा वेळ लागतो, तर त्याप्रमाणे तुम्ही आधी तीन चार शिट्ट्या करायच्या आहेत आणि वाटलंच नाही शिजला तर मग पुन्हा कुकर लावायचा आहे. तर मी आता पाणी घातलं, शिजत राजमा आहे त्याच्या दुप्पट पाणी घातलंय, मीठ घालते. हा बघा, दुप्पट मी पाणी घातलंय. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेते आणि झाकण लावून चार शिट्ट्या करून घेते कुकरच्या. चला तर आता जवळजवळ मी सहा शिट्ट्या घेतलेल्या आहेत. चार शिट्ट्यानंतर मी कुकर एकदा ओपन करून बघितलं होतं तर राजमा थोडासा कच्चा होता, म्हणजे हलकासा. तर मग पुन्हा दोन शिट्ट्या घेतल्यात आणि आता बघा एकदम मस्त, हा बघा एकदम सॉफ्ट राजमा आपला शिजलेला आहे. तर आता दोन चमचे तेल मी इथे गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी जिरं, हिंग, अख्खे मसाले आणि कांदा, आलं लसूण पेस्ट आणि आता चांगला कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आता परतून झालाय. आता ह्यामध्ये मी टोमॅटो घालते. जेवढी आपण ही ग्रेव्ही चांगली अशी परतून घेणार, कांदा टोमॅटो वगैरे, तेवढी भाजी चविष्ट होते. आता कांदा टोमॅटो पण मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा टोमॅटो पण मस्त आता तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. लाल तिखट, धना पावडर दोन चमचे लाल तिखट मी घातले, एक चमचा धना पावडर, पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद घातली आणि अगदी थोडं गरम मसाला, कारण की आपण ऑलरेडी अख्खा खडा मसाला पण घातलाय म्हणून थोडासा गरम मसाला घातलाय मी, नाहीतर मग खूप जास्त अशी गरम मसाल्याचा फ्लेवर येतो. आता हे मसाले देखील मी थोडे परतून घेते आणि अगदी अर्धी वाटीभर मी गरम पाणी थोडं घालते यामध्ये, म्हणजे ग्रेव्ही चांगली अशी अजून शिजेल चांगली. आणि आधी अर्धा ते एक मिनिटभर लो फ्लेमवर थोडी परतून घेते ही ग्रेव्ही. अर्धा मिनिट परतल्यानंतर आता झाकण ठेवून अर्धा ते एक मिनिट ग्रेव्ही थोडीशी वाफ येऊ द्यायची, म्हणजे अजून ती चांगली तेल सुटेल आणि शिजेल. एक मिनिट झालाय आणि आता आपण बघूया, मस्त बघा छान तेल सुटलं आणि कलर पण मस्त आला एकदम. आता आपण जो राजमा शिजवून घेतला होता तो घालतो यामध्ये, मिक्स करून घेते चांगला. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे कमी जास्त त्याप्रमाणे तुम्ही नंतर पाणी ह्यामध्ये ॲड करू शकता. आता मस्त एक उकळी काढायची आहे आणि मीठ टेस्ट करून घालायचं आहे, कारण की आपण राजमा शिजवताना आधी मीठ घातलं होतं त्यामुळे टेस्ट करूनच मीठ घालायचं आहे. आता उकळी काढते एक, मस्त उकळी आली आहे आणि आता मला थोडं मीठ कमी वाटते म्हणून मी थोडंसं मीठ ॲड करते ह्यामध्ये. आमचूर पावडर, कसुरी मेथी हातावर थोडीशी चुरून घालायची आणि आता गॅसची फ्लेम लो करायची आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायचे. पाच मिनटं झाली आहेत, आता आपण चेक करूया. मस्त आता छान आपली राजमा मसाल्याची भाजी एकदम ही एक मिळून आली आहे ग्रेव्ही. आता वरून कोथिंबीर घालते आणि सर्विंग बोलमध्ये मी काढून घेते. मस्त कलर बघा किती छान आलाय. अगदी आपण बाहेर धाब्यावर वगैरे जसं राजमा चावल खातो तशीच आपली ही राजम्याची भाजी आज झालेली आहे. तर मी काढून घेते सर्विंग प्लेटमध्ये. मस्त याच्याबरोबर तुम्ही जिरा राईस करा किंवा प्लेन राईस, एक नंबरच बेत होतो राजमा चावल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही राजमा मसाल्याची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.